Pune आरटीओने जारी केलेल्या एका नव्या आदेशामुळे पुण्यात रिक्षा चालवणाऱ्या रिक्षा चालकांमध्ये मोठी खळबळ उडालेली आहे. सरकारी तसेच प्रायव्हेट कंपनीत जॉब करणारे किंवा छोटे मोठे उद्योग करणाऱ्या लोकांनी त्यांचे रिक्षा परवाने म्हणजेच रिक्षा परमिट आता परत द्यायचे आहेत असा आदेश पुणे आरटीओने जारी केलेला आहे. रिक्षा परमिट तपासणीसाठी पुणे आरटीओने विशेष मोहीम सुरू करणार असून जे रिक्षाचालक यात चुकीचे आढळून येतील त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. रिक्षांचा मोठ्या प्रमाणात वापर हा खाजगी आणि सार्वजनिक अशा दोन्ही प्रकारच्या वाहतुकीसाठी केला जात असतो. प्रवाशांच्या सोयीसाठी महाराष्ट्र सरकार रस्ते वाहतूक मंत्रालय रिक्षा परवाने म्हणजेच परमिट जारी करत असतं. लोकसंख्येचा विचार करता रिक्षांची संख्या अपुरी असल्याचं लक्षात आल्यानंतर आरटीओने दोन हजार सतरामध्ये रिक्षा परवाने हे देणं पुन्हा सुरू केलं होतं. त्यावेळी पुणे शहरात सेहेचाळीस हजारहून अधिक रिक्षा चालक होते आणि परमिट देणं हे पुन्हा सुरू केल्यानं ही संख्या प्रचंड वाढत गेली. आता सध्या पुण्यात त्र्याऐंशी हजार आणि पिंपरी चिंचवड शहरात चाळीस हजारपेक्षा अधिक रिक्षा चालक आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या मोटार वाहन कायद्यानुसार सरकारी, निमशासकीय किंवा प्रायव्हेट कंपनीत काम करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला रिक्षा परमिट मिळणार नाही असा नियम होता. रिक्षा परमिट देताना अर्जदारांकडून तसं एक प्रतिज्ञापत्र लिहून घेतलं जातं, पण अर्धावेळ व्यवसाय म्हणून रिक्षा चालवणारे किंवा इतरांना आपलं रिक्षा चालवण्यासाठी परमिट दिलं जात असे. अशा गोष्टींच्या तक्रारीमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं दिसत आहे. तीस मे दोन हजार पंचवीस पूर्वी अशा प्रकारच्या रिक्षा चालकांनी त्यांचे रिक्षांचे परमिट हे आर टी ओकडे परत करायचे आहेत असं आवाहन आर टी ओने केलेलं आहे. अशा लोकांकडे Auto rickshaw permit सापडल्यास त्यांच्यावर मोटार वाहन कायदा प्राधिकरणानुसार विहित केलेल्या तरतुदी आहेत त्या अंतर्गत कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा पुणे आर टी ओने दिलेला आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.